नमस्कार, Thane daily news मध्ये रंजना पाटील आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. अंबरनाथमध्ये नगरपालिकेचे जोरदार रणधुमाळी सुरू आहे. या निवडणुकीमध्ये भाजपाकडून नगर अध्यक्ष पदासाठी तेजश्रीताई करंजुले पाटील रिंगणात आहे. यांना मतदारांकडून प्रचंड प्रतिसाद दिसत आहे. अंबरनाथमध्ये विकास कामं व छाया हॉस्पिटल बद्दल गुलाबराव करंजुले पाटील यांनी दिली प्रतिक्रिया. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
अंबरनाथ नगरपालिकेची या वर्षाची जी निवडणूक आहे ती निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक होणार आहे. कारण की अंबरनाथ गेल्या पंचवीस वर्षापासून एक हाती सत्ता एका विशिष्ट पक्षाकडे होती आणि त्या पक्षामध्ये झालेला भ्रष्टाचार आणि गुन्हेगारी या सगळ्या गोष्टीचा लोकांना आता इतका कंटाळा आलेला आहे की लोकांना बदल हवे. आणि नुसता बदल नको तर नगराध्यक्ष पदावर आपण एखादं काम करणारी बाई जरी ठेवायची झाली कामवाली तर तिचं क्वालिफिकेशन विचारतो, तिचे गुणवत्ता विचारतो, तिचा एक्सपिरियन्स विचारतो आणि ठेवतो. परंतु कोटी रुपयाचे बजेट असलेली ही आमची नगरपालिका या ठिकाणी जर सातवी आणि आठवी शिकलेली महिला नगराध्यक्ष म्हणून जर बसली तर जे मागं पंचवीस वर्षात झालं तेच पुढं होणार आहे. म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय आमचे रवींद्र चव्हाण साहेब यांनी उच्च शिक्षित उमेदवार द्यावा अशी आमच्या अंबरनाथ भारतीय जनता पक्षाकडे एक त्यांनी आम्हाला संदेश दिला आणि त्याप्रमाणे आम्ही माझी सून विश्वजित करंजुले यांची सपत्नी यांना सी ए म्हणून सी ए झालेली आहे, चार्टर्ड अकाउंटंट आहे आणि त्यांना यावेळेस भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिलेली आहे आणि त्या शंभर टक्के निवडून येतील असा आमचाच नाही तर अंबरनाथच्या जनतेला खात्री आहे. पंचवीस वर्षामध्ये पूर्वी आमचं छाया हॉस्पिटल एक असं दर्जेदार हॉस्पिटल या अंबरनाथ नगरपालिकेचं होतं.
ते सुद्धा यांना चालवता आलं नाही आणि ते शासनाच्या ताब्यात गेलं. कर्जतपासून तर कल्याणपर्यंत इथपर्यंत लोक बाळंतपणासाठी आमच्या ह्या हॉस्पिटलला येत होते आणि इतकं त्या हॉस्पिटलचं नाव होतं, परंतु या स या लोकांनी, भ्रष्टाचार लोकांनी अगदी कुठले ब्रँडेड औषधं न आणता कुठल्या तरी हे खरेदी करायची आणि त्याच्यामुळे ते हॉस्पिटल आज गरगरीला लागलेले आहे आणि ते शासनाच्या ताब्यात गेलेले आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आरोग्याचा जो प्रश्न आहे तो पहिला आम्ही सोडवणार, स्वच्छतेचा प्रश्न सोडवणार. आणि आज अंबरनाथमध्ये जे पंचवीस वर्षापूर्वी ज्या लाईन टाकलेल्या पाण्याच्या, त्यावेळेस असणारी लोकसंख्या आणि आजची लोकसंख्या याच्यामध्ये जवळजवळ चार पट फरक झालेला आहे. परंतु त्या लाईन आणि ते पाणी पुरवठा तेवढाच आहे, तर मुबलक पाणी कसं मिळेल हा पहिलं हे तीन चार प्रश्न आम्हाला पहिले सोडवावं लागणार आहे आणि ते आम्ही सोडवणार.